नमस्कार मित्रांनो, आज आपण जागतिक दिनाविषयी माहिती समजून घेऊया. जागतिक विद्यार्थी दिन दरवर्षी पंधरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती, प्रख्यात वैज्ञानिक डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त साजरा करण्याचा निर्णय संयुक्त राष्ट्राने घेतला आहे. जागतिक विद्यार्थी दिवस नेमका का साजरा केला जातो बरं? जगभरातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन, प्रेरणा आणि शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी जागतिक विद्यार्थी दिवस साजरा केला जातो. डॉक्टर कलाम यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू विद्यार्थी होते आणि ते नेहमीच म्हणायचे, "Dream, dream, dream. Dreams transform into thoughts and thoughts result in action." त्यांच्या या विद्यार्थी केंद्री कार्यामुळेच पंधरा ऑक्टोबर वर्ल्ड स्टुडंट डे म्हणून घोषित करण्यात आला. या दिवशी नेमके काय केले जाते? तर शाळा महाविद्यालयांमध्ये विविध उपक्रम, प्रेरणादायी व्याख्याने, करिअर मार्गदर्शन कार्यक्रम, विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवोन्मेषावरील कार्यशाळा, डॉक्टर कलाम यांच्या कार्याचे स्मरण केले जाते. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्याविषयी थोडक्यात सांगायचे झाले तर भारताचे ते अकरावे राष्ट्रपती होते. भारताचे मिसाईल मॅन म्हणून सुद्धा त्यांना ओळखले जाते. इस्रो आणि डी आर डी ओमध्ये त्यांचे महत्त्वपूर्ण योगदान आहे. विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक, लेखक, प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून डॉक्टर कलाम यांना ओळखतात. जागतिक विद्यार्थी दिनाचे महत्त्व काय? तर प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये अपार क्षमता आहे आणि ही जाणीव करून देणे आवश्यक आहे. शिक्षण, व्यक्तिमत्व विकास आणि नवोपक्रमाची प्रेरणा, शाळा महाविद्यालयातील प्रगतिशील उपक्रमांना चालना, जगभरातील विद्यार्थ्यांमध्ये एकता आणि जागरूकता निर्माण करणे हे सगळे जागतिक विद्यार्थी दिनाचे महत्त्व आहेत. शिक्षण हे भविष्याचे पासपोर्ट आहे. Education is the passport to the future. मोठे स्वप्न पहा आणि ते पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करा. Dream big and work hard to achieve it. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय सुंदर हे भाषण जर तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.